सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 5 मधील जेंट्स उमेदवार संतोष प्रभाकर थेऊरकर आणि सुनीता आनंद भुजबळ हे दोन उमेदवार ज्यांना भाजपकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि ते भाजपच्या कमळ चिन्हावर आपली उमेदवारी आज दाखल केलेली आहे. त्यांच्याकडूनच आपण समजून घेणार आहोत नेमकं यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात.
शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 5 अ सुनीताताई आनंद भुजबळ आणि प्रभाग क्रमांक 5 ब मधून मी स्वतः संतोष प्रभाकर थेऊरकर आम्ही उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रभागातील लोक आम्हाला समर्थन करण्यासाठी उपस्थित होते. तसेच आमचे नेते राहुलदादा पाचरणे असतील, नितीनदादा पाचरणे असतील, तेही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थित होते.
आज तुम्ही ज्या प्रभागामध्ये उभे आहेत, त्या प्रभागामध्ये नेमक्या काय समस्या आहेत की ज्यासाठी तुम्ही या उमेदवारीसाठी आज अर्ज दाखल केला?
आतापर्यंत प्रभागातील ज्या समस्या होत्या त्या पूर्णपणे आम्ही भविष्यात सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे की रस्ते असतील, पाणी, ड्रेनेज या समस्या सोडून इतर गार्डन असन, ओढा खोल सुशोभीकरण असेल, बगीचा असेल, लहान मुलाला खेळण्यासाठी ग्राउंड, त्यानंतर अजून इतर काही सुविधा असतील त्या पूर्णपणे आम्ही प्रभागात सुंदर बनवण्याचा करणार आहे. आणि जो आपला प्रभाग आहे तो आपण एकदम शिरूर शहरात कसा एक नंबरचा प्रभाग होईल आमचा याच्याकडे प्रामुख्याने आम्ही लक्ष देणार आहोत.
संतोष थेऊरकर हे नाव अख्ख्या शिरूर शहरामध्ये गाजते की ज्यांनी धार्मिक शैली केलेली आहे, सामाजिक उपक्रम असेल, शैक्षणिक उपक्रम याच्यामध्ये अग्रसर, म्हणजे ह्या व्यक्तिमत्वाला खरंच राजकीय पक्षाचं पाठबळ हवं होतं का?
हो, निश्चितच. आता आम्ही भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी केलेली आहे, तर या ठिकाणी केंद्रापासून राज्यापर्यंत आणि राज्यापासून शिरूर नगर परिषदपर्यंत आम्हाला प्रचंड ताकद या ठिकाणी भेटणार आहे. आणि जसे आमचे वडील देशसेवा करत होते तसेच आता इथून पुढं आम्ही आमच्या प्रभागातील शिरूर शहराची सेवा करणार आहे निश्चितच.
महिला भगिनींमधून तुम्ही जे आता धार्मिक सहली केलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड तुमचं ट्रेंड आहे का संतोष थेऊरकर हा आम्हाला नगरसेवक पाहिजे, आम्ही फीडबॅक घेतला.
हो हो, प्रचंड प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला.
काय भविष्यात यांच्यासाठी महिलांसाठी काय तुमचं नियोजन असणार आहे?
हे चालूच राहील या ठिकाणी मी सांगतो.
5 मधनं सुनीता आनंद भुजबळ भाजप चिन्हाकडून लढतीये. जे काही सहकार्य मला त्यांना करता येईल तेवढं मी करणार आहे आणि संतोष दादा मग आहेत माझ्या बरोबर, त्यांच्या बरोबरीने मी काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
पक्षाने जे तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने, त्या उमेदवारीच्या अनुषंगाने तुम्ही महिलांसाठी काय प्रयत्न करणार विशेष?
निश्चितच प्रयत्न करणार, म्हणजे जे काही मला करता येईल तेवढे मी प्रयत्न आरोग्यविषयक महिलांच्या ज्या समस्या असतील किंवा शैक्षणिक संबंधी काय असतील, काही गार्डन वगैरे बनवायचं, ते काही बाकीचं काय असेल म्हणजे ते करेल मी, म्हणजे सामाजिक कार्य मी करू.
येणाऱ्या काळामध्ये काय असे प्रश्न घेऊन तुम्ही सभागृहामध्ये येणार आहात?
जे काय पडतील ते घेऊ ना, म्हणजे नाही का रस्त्याचे म्हणा, पाण्याचे वगैरे असे ते.
ज्या ठिकाणी जे 5 नंबर प्रभागामधील भुजबळताई आणि संतोष थेऊरकर यांची जी मुलाखत घेतली, त्यांनी मनमुरादपणे आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने आमचं विजन काय असेल. आता तसं पाहायला गेलं तर संतोष प्रभाकर थेऊरकर ही व्यक्ती आजच्या घडीला सर्व शिरूर शहरामध्ये आपल्या कामामुळं, आपल्या परिचयामध्ये अल्पावधीमध्ये त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्याचे जे काही विविध परंपरा आहेत त्याच्यामध्ये उच्चांक गाठलेला आहे. आणि शिवशाही न्यूजसाठी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.